रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.
पंढरीची वारी आहे माझ्या दारी या भागासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते गोंदवले बुद्रुक येथील रामचंद्र शंकर कट्टे यांच्या घरातील आहे आणि आपण या दृश्यामध्ये बघत आहात ते आपल्याला पाहावयास मिळत आहे. ते दोन बैल आहेत आणि भाऊंच्या पत्नी सौ छाया कट्टे याही त्यांच्यासोबत आहेत. खरं तर हे दृश्य बघण्यामागं एकच कारण आहे आणि ते कारण म्हणजेच आषाढी वारीमध्ये श्री ब्रह्मचैतन्य Gondavalekar Maharaj यांचा पायी पालखी सोहळा हा पंढरपूरला गेला होता आणि या पायी पालखी सोहळ्यामध्ये रथाला जी बैलजोडी होती ती रामचंद्र कट्टे अर्थात भाऊ यांची होती. खरं तर हा त्यांना पालखी सोहळ्यामध्ये मान मिळालेला होता. आज आपण खास करून भाऊंशी चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत की तुम्हाला हा पालखी सोहळ्यामध्ये रथाला बैल देण्याचा मान कसा मिळालेला आहे. भाऊ, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि जो रथाला तुम्हाला बैल देण्याचा मान मिळाला
हे महाराजांच्या कृपेमुळे मिळालेला आहे.
महाराजांच्या कृपेमुळे.
हो.
बरं, या बैला व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काय काय आहे?
मस्त सगळं आहे. म्हशी 7 आहेत, त्या शेळ्या आहेत त्या 2-3.
बरं, हे सर्व
दोघंच नवरा बायको बघतो आम्ही.
बरं.
मुलं नोकरीला आहे ती दोन्हीच्या दोन्ही.
आहे का?
हो.
भाऊ, तुम्ही रथाला बैल दिल्यानंतर तुमचा गोंदवलेतून प्रवास सुरू झाला.
हो.
तर तो प्रवास किती दिवसाचा होता आणि कशा पद्धतीने तुमचा सुरू झाला तो?
प्रवास इथनं महाराजांच्या तिथनं सुरू झाला, ती म्हसवडच्या तिथं मुक्काम झाला. म्हसवड बसणं पुन्हा पिलीवला मुक्काम झाला आणि पाय सोहळा चालूच होता आमचा.
किती दिवसाचा हा प्रवास होता तुमचा?
आमचा हे 4 दिवसाचा प्रवास होता.
बर.
आता एक सांगा की या प्रवासादरम्यान तुमच्या बैलांना खायला लागतं, हे तुम्ही सोबत घेऊन गेला होता का तुम्हाला?
हो. सोबत सोबत आम्हाला टेम्पोच दिला होता तिथं त्या मानकऱ्यांनी सगळं.
बरं.
शापरेट बैलाच्या खादी करता, सेवा करता, जिथं बैल सुटतेली तिथं ते वैरण आम्हाला आणून तिथं घालीत होतो ना आम्ही बैलासनी.
बर.
हां.
मग रस्त्यात वगैरे काय बैलांना खायला देत होती का?
अहो बहुतेक वाटाने भरपूर देत होती माणसं, आणून वजी द्यायची, त्या टेम्पोत टाकायची. लागल तिथं काय कुठं अडचण नाही, महाराजांच्यामुळं सगळे व्यवस्था पब्लिक करीत होते.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा.
भाऊ, एक सांगा की तुम्ही आषाढी वारीमध्ये सहभागी झाला होता, तुम्ही बैलजोडी सुद्धा रथाला दिलेली आहे, पण एक प्रश्न आहे की तुम्ही माळकरी आहात का? पंढरीची माळ तुमच्या गळ्यात आहे का?
महाराजांची माळ आहे भरपूर.
बरं, का घातली महाराजांची माळ?
सहकुशीनं महाराजांनी जे बुद्धी दिली म्हणून शेणाच घातली.
कोणी सांगितली म्हणून नाही ना घातली?
नाही नाही, त्याने एक बुद्धी दिली आणि बाकीचे लोक म्हणले तुम्हाला माळ घालायची, घालू म्हणलं.
त्यामुळे तुम्ही माळ
टिकवली, अजून तर टिकली, 30 वर्ष होऊन गेली.
बर बर, माळ घातल्यानंतर काय फरक जाणवला का तुम्हाला?
सगळं भरपूर सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
तुम्हाला मुलं किती आहे ते?
मुलं 2 आहे, ती मुलगी एक आहे.
बरं, मुलं काय करतात?
मुलं एक मिलिटरीत आहे, एक बँकेत आहे, जावाय त्याला आहे, एफसायला आहे त्या रत्नागिरीला.
बर, आणि माळच गळ्यात नसती तर काय झालं असतं?
ती काय आता भगवंताचंच कृपा होती आपल्यावर, मनुष्यानं ते हे दिवस बघायचं होतं म्हणूनच माळ घातली ना भरपूर.
भाऊ, आता तुमच्या बरोबर जी बैलजोडी आहे या बैलांची किंमत किती आहे साधारण?
1.5 लाखातनं वर आहे.
1.5 लाखाच्या पुढं आहे.
हो. 4 वर्ष झालं हे बैल रथाला जर गेलेला आहे आणि या वर्षी हे नवीन त्याच्या जोडीला आणलेला आहे.
म्हणजे एका बैलानं 4 वर्ष रथाला
नेलेला आहे
नेलेला आहे आणि एकाला पहिल्याच वर्षी मान मिळालेला आहे.
पहिल्याच वर्षी मान मिळाला आहे.
आषाढी वारीमध्ये भावना ब्रह्मचैतन्य Gondavalekar Maharaj यांच्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये बैल रथाला नेण्याचा मान मिळालेला आहे. खरोखरच भाऊंना हे महाराजांचा आशीर्वाद आहेच, त्याचबरोबर गोंदवलेकर महाराजांचा जो उत्सव होतो या उत्सवामध्ये जी बैलजोडी असते ती भाऊंचीच असते. खरोखरच भावना महाराजांची एक सेवा करायचा एक आनंद मिळालेला आहे.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन.